अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मतदारसंघातील आजारी विकास कामं दाखवण्यासाठी मी निघाले.
मिरज मतदारसंघातील आजारी व दुबळ्या विकास कामांच्या पाहणीसाठी महिला उमेदवारानं चक्क ॲम्ब्युलन्सनं प्रचार करण्याचं ठरवलंय. मिरज विधानसभा मतदारसंघात अनोख्या प्रचार पद्धतीनं सर्वत्र खळबळ माजली. लाडकी बहीण संघटनेच्या वतीनं निवडणूक लढवत असलेल्या स्टेला सुधाकर गायकवाड या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी मतदारसंघात चक्क ॲम्ब्युलन्सने प्रचार करणार असून याची जोरदार चर्चा रंगली आहे. सोमवारी सकाळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सकाळी अकरा वाजता पुष्पहार अर्पण करून मतदारसंघात प्रचार करणार आहेत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.